पदाधिकारी काम करत आहे. उद्या श्रद्धेय बाळासाहेबजी आंबेडकर यांची अ, तीन वाजता हिंगोली येथे जाहीर सभा आहे. त्या जाहीर सभेचे नि- नियोजन अ, मोठ्या थाटात अ, जोरात या ठिकाणी चालू आहे आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांची सभाही विक्रमी होणार आहे. उद्याची जी बाळासाहेबांची जी जाहीर सभा आहे त्या सभेला हजारोच्या संख्येने त्या ठिकाणी अ, मतदार बांधवांनी उपस्थित राहावं असं मी हिंगोली लोकसभा मतदारसंघातील सर्वच पदाधिकारी, नेते आणि अ, समाज बांधवांना त्या ठिकाणी जाहीर आवाहन करतो. उद्या बाळासाहेबांच्या सोबत अ, स्टेट कार्यकारिणी फारुख अहमद, अ, म, त्यानंतर आणि म, साहेबांच्या सोबतचे सर्व नेतेगण त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. पूर्ण तयारी झाली आहे. आज दिवसभर पूर्ण त्याच तयारीमध्ये आमचे कार्यकर्ते लागलेले आहेत आणि प्रचंड मोठ्या ताकदीनं त्या ठिकाणी स लोक त्या ठिकाणी जमतील अशी अपेक्षा आहे.
ठिकाण कुठं आहे?
ठिकाण आहे इंदिरा चौक, कारण अ, त्या ठिकाणचा हा चौक आहे मोठा, मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी लोक जमतील. अ, हिंगोली येथे हा ही जाहीर सभा आहे.